नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कच्च्या दुधापासून तयार केलेली खरवसवडी पाहणार आहोत. तर अगदी कमी साहित्यात ही खरवसवडी तयार होते. तर कच्चं दूध व गूळ किंवा साखर पासूनच ही वडी तयार होते आणि खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागते. अगदी सॉफ्ट मऊ अशी खरवसवडी तयार होते. तर अजिबात वेळ न घालवता ही खरवसवडी आपण तयार करायला घेऊयात. तर या ठिकाणी हे मला दूधवाल्यांनी कच्चं दूध दिलेलं आहे. तर जवळजवळ अर्ध लिटरच्या आसपास हे दूध आहे. तर खूप दाटसर असे दूध आहे आणि हे म्हशीचं दूध आहे. तर या दुधापासूनच आपल्याला खरवसवडी तयार करायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला एका बाउलमध्ये साधारण एक ते दीड वाटी साधं रूम टेम्परेचरवरलं दूध घ्यायचं आहे आणि ह्या दुधामध्ये आपल्याला जवळजवळ इथे मी दीड कप म्हणजेच दीड वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ आपल्याला ह्या दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पूर्ण गूळ आपल्याला ह्या दुधामध्ये विरघळू द्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण हा गूळ या ठिकाणी विरघळून घेऊयात. हा गूळ जर असा विरघळून घ्यायचा नसेल तर तुम्ही गूळ व दूध एकत्र करून मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. तर आता इथे बऱ्यापैकी गूळ आपला विरघळलेला आहे. तर अगदी थोडेसे खडे गुळाचे शिल्लक आहे. तर आपण पळीच्या साहाय्याने गूळ असा खडे फोडून घेऊयात आणि पूर्णपणे गूळ विरघळला की आपल्याला हे गूळ जे आपलं कच्चं दूध आहे तर त्या कच्च्या दुधामध्ये गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे गुळामध्ये थोडाफार कचरा किंवा काहीतरी खडे वगैरे शिल्लक असेल तर ते पूर्णपणे निघून जातील. तर आता इथे गूळ विरघळलेला आहे, तर आपण गाळून घेऊयात. तर डायरेक्ट आपण ह्या कच्च्या दुधामध्येच आपण दूध व गूळ जो विरघळून घेतलेला आहे तर तो गाळून घेऊयात. आणि तुम्हाला इथे गुळाऐवजी साखर घ्यायची असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात. तर गु साखरेपेक्षा गुळामुळे ही वडी खाण्यासाठी आणखीन छान लागते. तर आता छानपैकी आपलं हे दूध या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स झालं की यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. तर अर्धा चमचा या ठिकाणी मी वेलची पावडर घालून घेत आहे आणि यामध्येच आपल्याला थोडंसं म्हणजे अगदी पाव चमचा जायफळ पूड आहे तर ती देखील घालून घ्यायची आहे. तर इथे मी जायफळ अगदी थोडंसं किसून घालत आहे आणि छान मिक्स झाले की आपल्याला कुकरमध्ये किंवा इडलीच्या पात्रामध्ये हे खरवसवडी करून घ्यायची आहे. तर इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्ध हे दूध घालून घ्यायचं आहे आणि अर्ध दूध मी नंतर खरवस वडीसाठी ठेवणार आहे. तर इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे आणि खाली अर्धा ग्लास पाणी घालून त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावरती आपल्याला हा डबा घालून ठेवायचा आहे. आणि ह्या डब्यावरती आपल्याला पुन्हा उलटी करून एक झाकणी ठेवायची आहे, म्हणजे खालचं पाणी या दुधामध्ये जाणार नाही. आणि वरती झाकण ठेवून साधारण आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बारीक गॅसवरती ही खरवसवडी होऊ द्यायची आहे. तर इथे जवळजवळ पंचेचाळीस मिनिट झालेले आहे. तर आता आपण चेक करून घेऊयात. आणि तुम्हाला जर इडली पात्राऐवजी डायरेक्ट कुकरला जरी तुम्हाला ही खरवसवडी तयार करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकता.
तर आता तुम्ही ते पाहू शकता, छानपैकी आपलं हे दूध या ठिकाणी वडीप्रमाणे सेट झालेलं आहे. अजिबात चाकूला जे देखील चिटकलेलं नाही आहे. तर आपण हा डबा काढून घेऊयात आणि थंड झाले किंवाच्या वड्या पाडून घेऊयात. तर अगदी सहजपणे चाकून ह्या वड्या तयार होत आहेत. तर खूप झटपट अशा ह्या खरवस वड्या तयार होतात आणि खाण्यासाठी देखील टेस्टी लागतात. तर आपण ही खरवस वडी काढून घेऊयात. तर तुम्हाला ही खरवस वडीची रेसिपी नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.